नमस्कार मंडळी, आता आपण आहोत आपल्या गावचे सुपुत्र पैलवान इंद्रजित पाटील यांच्या घरापाशी. आणि आज आपण पाहिलं की आज सकाळीच सकाळी 6 वाजता या ठिकाणी बिबट्याचं दर्शन झालं. त्यानंतर आमच्या गावचे पोलीस पाटील जयवंत काळे असतील किंवा पैलवान असतील, ह्या सर्वांनी वनविभागीय अधिकाऱ्यांना याची कल्पना दिली आणि 1-2 तासामध्येच वनविभाग अधिकारी या घटनास्थळी इथं पोचलेले आहेत. आणि या दिशेनं आपण पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, या दिशेनं आपल्या बिबट्या हा निघून गेला. या बाजूनं बिबट्या आला आणि हा रोड क्रॉस करून सकाळी 6 वाजता या ऊसाच्या शेतामध्ये निघून गेला. आज आपल्या या ठिकाणी वन विभाग अधिकारी आलेले आहेत, तर त्यांना आपण जाऊन विचारूया की बाबांनो, हे जी प्रोसेस कशी असते किंवा याला पकडलं जातं का किंवा तुम्ही ह्याच्यावर काय ॲक्शन घेऊ शकता का किंवा इतर कोण ॲक्शन ह्याच्यावर घेतं का, हे त्यांना आपण जाऊन विचारूया. साहेब नमस्ते, आपलं नाव सांगा साहेब.
नमस्कार, माझं नाव अभिजित कांतीलाल शेळके, वनरक्षक नांदगाव. आज दिनांक 27 रोजी बिबट सकाळी 6 वाजता या रस्त्याहून क्रॉस झाला. मॉर्निंग वॉकसाठी निघतात त्यावेळेस स्वतःची काळजी कशी घेणे, आपण जाताना शक्यतो ग्रुपमध्ये जावे, एकटा माणूस किंवा एकटा व्यक्ती किंवा लहान मुले हे रोडने जाऊ नये. जाताना नेहमी सोबत काहीतरी गाणे वगैरे काहीतरी लावणे गरजेचे आहे, कारण बिबट्या जरी आपल्या जवळून जात असला तरी बिबट्याला कळलं पाहिजे की जेणेकरून कोणतरी व्यक्ती होते आपल्यासमोर. अचानक जर तुम्ही त्याच्या पुढे गेला तर बिबट्या हल्ला करू शकतो. बोल का.
प्राणी आपण जर पाहिला तर सहसा तो म्हणजे वाघ जर पाहिला तर वाघ आपल्या अंगावर वगैरे येऊ शकतो, पण बिबट हा लाजाळू प्राणी आहे, तो सहसा लोकांच्यावर अटॅक करत नाही. त्याची हाईट जर पाहिली तर हाईट त्याची साधारण कमरे एवढी आपली हाईट असते त्याची, आणि त्याच्यापेक्षा वरच्या जर मोठा प्राणी वगैरे असेल किंवा माणूस असेल तर त्यावर तो हल्ला करत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे तर लहान मुलांची काळजी घ्यायची आहे. म्हणजे त्याच्या हाईटपेक्षा जेवढे काही लहान प्राणी असतील किंवा लहान मुलं वगैरे असतील तर त्यांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि याची आपण प्रोसेस जर पाहिली तर तुम्ही त्याला 2-3 महिने लागू शकतात त्या प्रोसेसला, जर तुम्हाला इथं पिंजरा वगैरे लावायचा असेल. आणि सहसा ती परवानगी शासन म्हणजे देत नाही, कारण त्याचा तो अधिवास आहे आणि तिथून त्याला ते हलवू शकत नाही त्या प्राण्याला. तर तुम्हाला काय करायला, तुम्हाला स्वतःची तुम्ही काळजी घ्यायची आहे. शेतात वगैरे जात असताना मोबाईलवर गाणी लावणे किंवा सोबत मित्रांना नेणे, रात्रीचं फिरताना एकट्याने फिरायचं नाही. मॉर्निंग वॉकला जाताना सुद्धा तुम्ही दोघं तिघं म्हणजे सोबत मित्र घेऊन फिरू शकता. आणि प्राण्यांचं जे आहे म्हणजे तुमचे जे पाळीव प्राणी वगैरे असतील तर त्याची एक व्यवस्थित तुमची म्हणजे बंदिस्त अशी काहीतरी तुमची व्यवस्था केली पाहिजे, जेणेकरून ते तुमच्यावर म्हणजे त्या प्राण्यांच्यावर अटॅक करणार नाही. आणि सहसा हा प्राणी मानवावर अटॅक करत नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, फक्त तुमची स्वतःची काळजी तुम्हाला घ्यायची आहे.
तर मंडळी, आता आपण ऐकलंच, साहेबांच्याकडून ऐकलं, तर त्यांच्या सांगण्यातून जे आलेलं आहे याची सर्वांनी काळजी घ्या. बिबट्या मनुष्य प्राण्यावर शक्यतो हल्ला करत नाही. त्याचं खाद्यपदार्थ हे कुत्रा आहे. शक्यतो जास्त तो भटकी कुत्री जे असते त्यांच्यावर तो जास्त हल्ले वगैरे करत असतो. किंवा आपल्या गावामध्ये असे बरेच 2 ते 3 वर्ष झालं की बिबट्याचा वावर हा आपण सर्वांच्याकडून ऐकत असतो की या ठिकाणी बिबट्या दिसला, त्या ठिकाणी बिबट्या दिसला, परंतु आजपर्यंत आपल्या गावामध्ये असा इतर प्राण्यावर बिबट्यानं हल्ला केलेला नाही आम्ही किंवा मानवावर हल्ला केलेला नाही.
मानव.
आम्ही साहेबांशी बोललो तर साहेब बोलले की त्याला जर सापळा लावून पकडायचा असेल तर खूप मोठी प्रोसेस आहे. त्यानं एखाद्या तुमच्या पाळीव प्राण्यावर किंवा मनुष्य व्यक्तीवर जर हल्ला केला तर त्याची प्रोसेस करावी लागते आणि ती प्रोसेस झाल्यानंतरच आपण या ठिकाणी सापळे वगैरे त्याचा माग काढून सापळे वगैरे लावू शकतो, असं साहेबांच्या बोलण्यातून आलेलं आहेत. या घटनास्थळी साहेब पोचलेले आहेत. त्यांचं आमच्या आटके गावच्या ग्रामस्थांच्या कडून त्याचबरोबर सर्व मित्रपरिवारांच्याकडून त्यांचं विशेष आभार मानतो की घटना झाल्यानंतर आपण 2 तासामध्ये या ठिकाणी आला. आणि याचं दुसरं आमच्या गावचे पोलीस पाटील जयवंत काळे, त्याचबरोबर आपल्या गावचे सुपुत्र पैलवान यांनी या घटनेची लवकरात लवकर दखल घेऊन या ठिकाणी त्यांना बोलवलं आणि साहेब आल्यामुळं बिबट्या हा काय करू शकतो हे सर्वांना समजलेलं आहे. तरीसुद्धा माझी सर्व ग्रामस्थ यांना कळकळीची विनंती आहे की सर्वांनी सावध राहा, आपली लहान मुले सांभाळा, त्याचबरोबर इकडे तिकडे जाताना शेतामध्ये आवाज करा किंवा गाणी वगैरे लावा, म्हणजे त्याच्या आवाजाने बिबट्या हा आपल्या शेजारी येणार नाही. तर धन्यवाद साहेब, तुम्ही या ठिकाणी आल्याबद्दल.
आणि जे काही तुमची पाळीव म्हणजे जे काही तुमची पाळीव जी काही हे असते, कुत्री वगैरे असते, तर त्यांना तुम्हाला एक काटेरी बेल्ट मिळते, तर तो तुम्ही वापरू शकता. आणि हा बिबट्याचा जो हे वाढता हे आहे, आदिवासी संख्या आहे. आता जुन्नर आणि कराड सिटीमध्ये खूप प्रमाणात त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि हे उसातले बिबट्या आहेत, यांची ही चौथी पिढी आहे आणि यांचं प्रमाण जास्त वाढत आहे. शासन स्तरावर याचे काय उपाययोजना होत आहेत, भविष्यात त्यांची नसबंदी वगैरे अशा काहीतरी उपाययोजना होतील असं वाटते आम्हाला, दिसून येते. आणि आमच्या परीने आम्ही वन विभागाकडून प्रयत्न करू.
धन्यवाद.
बरं, आता तसं पण काय गावत नाही.
सगळीकडे नुसता फिरव.
कॅमेरा फिरव.
तिकडे तिकडे.